तर त्यांनी आदू मालकांनी स्वतः म्हणजे सरपंच मी आहे असं कधी आविर्भाव ते वावरलेलं नाही. त्यांचा एक तो वैयक्तिक गुण आहे. कधीही त्यांनी म्हणजे असं अहंकारामध्ये दडलेलं नाहीत. काय त्यांनी प्रत्येक म्हणजे तळागाळातील माणसापर्यंत पोहोचण्यात त्यांनी काम केलेलं आहे. तर आमच्या भागातले सरपंच म्हणतायत म्हणजे त्या अंजनगाव साईडचे वगैरे खरंच म्हणतात आदू मालक तुमचे मित्र आहेत, आम्हाला माहित नव्हतं काय. तर आदू मालकांचं मार्गदर्शन बाकी सरपंच लोक घेत आहेत.
बर.
हा, मग ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही सांगू तुम्हाला मी.
म्हणजे
आदू मालक हे अधिक अधिक मतांना याच्या अगोदर 2 वेळा निवडून आले, 3 वेळा काय, तर या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये काय की त्यांचं नाव तर आदिनाथ देशमुख आदिनाथ आहेच, पण अधिक अधिक मतानं आदू मालक हे निवडून येणार आहेत. मी तुम्हाला आज हलगी लावून सांगतो, कारण त्या गटामध्ये प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्र कामगार अधिकार सेनेचे माझे कार्यकर्ते आहेत, समाज बांधव आहेत आणि बहुजन समाजामध्ये माझे कार्यकर्ते आहेत. ती पूर्ण ताकदीनिशी मी आदू मालकांच्या पाठीशी ती ताकद लावलेली आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांनी घरकुलं किती दिले त्याचा मापच नाही गोरगरिबांची. ग्रामपंचायत ऑफिसमध्ये गेलं तर त्यांचा एक वैयक्तिक गुण सांगतो तुम्हाला, कधीही त्यांनी कोणाला नाराज केलेला नाही. त्यांचा स्वतः विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला सर्व्हिसला होतो काय, आणि माझी पिळवणूक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी केली काय की मला त्यांनी, मी सुरुवात माझी विठ्ठल सहकारीपासून झाली, मध्यंतरी मी मकाई साखर कारखान्याला 8-9 वर्ष कृषी सुपरवायझर ह्या पदावरती होतो आणि मध्यंतरी मला माझ्यासाठी सतीश देशमुख सरांनी म्हणजे जेव्हा जर रान केलं काय तर 8 ते 9 वेळा आम्हाला हुलकावण्या दिल्या त्यांनी. शेवटी कामावर घेतलं आणि अतिशय तुटपुंज्या पगारावर मी त्यांना बोल सगळ्या गटामध्ये. आणि मग अपप्रचार करण्यासाठी मुद्दाच नाही, टीका करण्यासाठी मग काय करायचं तरी असं बोलायचं. तर त्या बोलण्याला आपण काय बोलतो ते थोडासा अर्थ असला पाहिजे. आदू मालकांची प्रतिमा स्वच्छ आहे, त्यांच्याकडे एक चांगलं व्यक्तिमत्व, अभ्यासू नेता म्हणून त्यांच्याकडे एक बघितलं जातं. आणि आमच्यासारखे शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे आहेत. मी माझी सामाजिक संघटना महाराष्ट्र कामगार अधिकार सेना ही पूर्णपणे तुम्हाला सांगतो, मी सोलापूर जिल्हा सचिव आहे, पण ज्या ज्या गावामध्ये शाखा आहे त्या माझ्या तिथले माझे सर्व कार्यकर्ते अगदी तळमळीनं पोटतिडकीनं कामाला लागले की आदू मालकांना आम्ही पाठवणार तर आहेच, ही काळ्या दगडाची रेग आहे जिल्हा परिषदमध्ये, त्यांना बहुमतानं आम्ही त्यांना पाठवणार आहे. पण आदू मालकांच्या रूपानं एक ना एक दिवस तुम्हाला सांगतो की या करकंबला लाल दिव्याची गाडी आल्याशिवाय राहणार नाही, ही मी लोकांच्या मनातलं मनोगत या ठिकाणी मीच व्यक्त करतो.
तर अशा पद्धतीने लोक बोललं जात आहेत करकंबमध्ये काय गोष्टी आहेत, परंतु आदिनाथ देशमुख यांच्याबद्दल लोक नेमकं काय बोलतायत हे आपलं सर्च चालू आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माझं नाव प्रशांत कांतीलाल नाईक नवरे. मी महाराष्ट्र कामगार अधिकार सेनेचा सोलापूर जिल्हा सचिव आहे आणि गेले 20-25 वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. त्याच पद्धतीनं शिवशाहू फुले आंबेडकरांची चळवळ ही गतिमान करण्यासाठी शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार आम्ही अख्ख्या मानवजातीमध्ये, बहुजन समाजामध्ये पेरण्याचं पोटतिडकीनं आम्ही काम करतोय. तर ही माझी ओळख सांगितली मी तुम्हाला.
बरं, आता मला सांगा की जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या चालू आहेत, रणधुमाळी सगळ्या चालू आहे, पण एक करकंब गट हा हाय व्होल्टेज मानला जातो.
हम्म. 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 हम्म.
जर एका दोन्ही दोन देशमुख आहेत, आता एक देशमुख नवीन आहे, दुसरा देशमुख हा जुना आहे, ज्यांनी बरेच टर्म सत्तेवरती बसलेले आहेत.
हां. हम्म, हम्म.
तर या आदिनाथ देशमुखचं काय काम आहे किंवा त्या दुसऱ्या देशमुखाचं काय काम आहे?
आता तसं पाहिलं तर आदिनाथ देशमुख आदुमालक हे माझे पहिलेपासून माझे एक वर्गमित्र आहेत आणि वर्गमित्र म्हणण्यापेक्षा त्यांच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार, ती विचारधारा त्यांच्यामध्ये आहे. आणि आज मला वाटतं गेली 20 वर्षापासून सत्ता ग्रामपंचायतमध्ये त्यांची आहे. तर त्यांनी सरपंच पदावर असताना अनेक बहुजन समाजातल्या लोकांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. त्यांनी कधीही कुठल्याही कार्यकर्त्याचा प्रश्न कुठल्या असो, शेतकऱ्याचा असो, अनेक लोकांचे प्रश्न त्यांनी विविध प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावायला त्यांनी काम केलेलं आहे. आणि आदू मालक हे ज्या जिल्हा परिषदसाठी आता उभे आहेत भाजपच्या चिन्हावर, तर त्यांच्यामध्ये एक असा त्यांच्यात व्यक्तिमत्व त्यांचं दडलेलं आहे. ते असतानाच मुळात म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यामध्ये विचार खूप चांगले आहेत. कधीही त्यांनी कुठल्याही पद्धतीचा जातीभेद केलेला नाही. सर्व बहुजन समाजाला त्यांनी म्हणजे न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आणि त्यांनी आता मी स्वतः महाराष्ट्र कामगार अधिकार सेनेचा सोलापूर जिल्हा सचिव असल्यामुळं आणि मला माहिती आहे की कामगाराच्या काय काय अडचणी असतात, कामगारांना काम करत असताना किती अडचणी येतात. तर त्यांनी आदू मालकांनी स्वतः म्हणजे सरपंच मी आहे असं कधी आविर्भाव ते वावरलेलं नाही. त्यांचा एक तो वैयक्तिक गुण आहे. कधीही त्यांनी म्हणजे असं अहंकारामध्ये दडलेलं नाहीत. काय त्यांनी प्रत्येक म्हणजे तळागाळातील माणसापर्यंत पोहोचण्यात त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्यावर आता मी माझ्याकडे शब्द अपुरे पडतात खरं म्हणजे त्यांच्याबद्दल उल्लेख करण्यासाठी. परंतु खरोखर जिल्हा परिषदेमध्ये आदिनाथ देशमुख आदू मालक यांच्यासारखं जिल्हा परिषद सदस्य निवडून जाणं त्यामध्ये अतिशय आजच्या काळाची गरज आहे. कारण अभ्यासू नेतृत्वच त्या ठिकाणी निवडून गेलं पाहिजे. आणि मला बाकीचं बाकी दुसरं काय म्हणजे कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, परंतु आदू मालकाने जे काय आतापर्यंत कामाचा त्यांनी ढिगारा लावला अक्षरशः. काय जिल्हा परिषदचं पद त्यांच्याकडं यापूर्वी नव्हतं, नाही. सरपंच पदावर असतानाच त्यांनी आज आमच्या भागातले सरपंच म्हणतायत माझे त्या अंजनगाव साईडचे वगैरे, खरंच म्हणतात आदू मालक तुमचे मित्र आहेत, आम्हाला माहीत नव्हतं काय. तर आदू मालकांचं मार्गदर्शन बाकी सरपंच लोक घेत आहेत.
बर.
हा, मग ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही सांगू तुम्हाला मी.
म्हणजे तू मालक म्हणजे आदिनाथ मालकांनी ज्या आदिनाथ देशमुखने जे कामाचा ढिगारा या ठिकाणी लावलेला आहे त्या ढिगाराचा फायदा होईल का आसपासच्या गावामध्ये?
हो, 100%, 100%.
बर.
कारण आता सध्या युवकांमध्ये म्हणण्यापेक्षा आबालवृद्धांमध्ये आणि युवकांमध्ये पूर्ण जोश आहे आदू मालकांबद्दल. त्यांच्याबद्दल जी सहानुभूती आहे ती सहानुभूती आदू मालकांच्या म्हणजे ह्याला त्यांच्या वाट्याला आलेली आहे काय, कारण प्रत्येकजण जोशात आहे. आणि त्यांच्याबद्दलची ह्या देशमुख घराण्याबद्दल जर बोलायचं झालं तर सतीश देशमुख सर प्राध्यापक काय, ते पण माझे मित्र आहेत. आणि आज त्यांनी प्रत्येक ठिकाणी अशी माणसं जोडली आहेत, त्यामध्ये मी पण आलो स्वतः, की कुठलाही स्वार्थी हेतू न ठेवता, कुठलाही त्यांच्याकडून उद्देश न ठेवता काय अशी त्यांनी माणसं जोडलेली आहेत.
इतर समाजामध्ये तर त्यांचं कसं नेटवर्क आहे वगैरे काय?
आता तसं जर पाहिलं बरं का, तर ह्या आपल्या बहुजन समाजामध्ये सर्व म्हणजे जाती धर्माची लोक आहेत. आणि ही करकंब म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे करकंब म्हणजे. तर सर्व समाजामध्ये आदू मालकांबद्दल, आदिनाथ देशमुख यांच्याबद्दल लोकांचं अगदी स्वच्छ आणि पवित्र मत आहे काय की त्यांच्याबद्दल भयानक म्हणजे सहानुभूती आहे लोकांमध्ये.
बीजेपी मध्ये गेलेत वगैरे, त्याच्यामुळे आता तुम्ही आंबेडकर चळवळीची
हा, आता तुम्हाला एक सांगू का साहेब, मला ही प्रश्न बऱ्याच जणांनी केले की मी सर्व महापुरुषांचं म्हणजे त्यांचा विचारांचा पायक आहे. आज बीजेपी बद्दल जे अपप्रचार केला जातो, भाजपबद्दल म्हणजे अपप्रचार केला जातो काय की भारतीय राज्यघटना बदलणार, भारतीय घटना बदलणार. ह्या काँग्रेस, ही काँग्रेस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटने शिल्पकार, त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे की काँग्रेस हे जळतं घर आहे, त्याच्या आश्रयाला कदापि जाऊ नका, त्यांच्या आश्रयाला जाल तर जळून खाक व्हाल. आता विषय असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यावेळेस काँग्रेसनं लोकसभेच्या टायमाला पराभव केलेला आहे आणि ते आम्ही अनेक विसरलेलो नाही. दुसरं म्हणजे आमचे नेते म्हणण्यापेक्षा बहुजनांचे नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे जेव्हा शिर्डीतून उभा राहिले काँग्रेसमधून, तर त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी युती होती मला वाटतं, तर त्यावेळेस आठवले साहेब पडल्यानंतर काँग्रेसनं जाणून बुजून पराभव केला आणि रामदासजी आठवले साहेब दिल्लीला ज्या शासकीय बंगल्यामध्ये राहत होते त्या बंगल्यातनं सामान सुद्धा ह्या काँग्रेसनं बाहेर फेकून द्यायचं काम केलं. हे आम्ही विसरलेलो नाही. आठवले साहेबांचा पराभव आम्ही विसरलेलो नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकसभेला त्यावेळेस पाडलं ते पण आम्ही विसरलेलो नाही. कारण का भाजपकडून आम्हाला अद्याप जाणवलंच नाही असं की आमच्या बौद्ध समाजाबद्दल म्हणा किंवा दलित समाजाबद्दल म्हणा त्यांनी म्हणजे जातीभेद निर्माण केलेला आहे की बाकीची लोक त्याला म्हणजे वेगळं स्वरूप देतात, वेगळं वळण देतात. आज भाजप जर जातीवादी असता तर केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेब यांना दुसरी टर्म मंत्रिपदाची दिली नसती. दुसरं की काँग्रेस हे जळतघर आहे, त्याच्या कदापि आश्रयाला जाऊ नका हे बाबासाहेबांनी सांगितलं आहे की आम्ही म्हणून आम्ही काँग्रेस सोबत नाहीच आहे, नसणार बी आहे.
आदिनाथ देशमुखच्या माध्यमातून त्याच्यावर वाचपा काढणार का आता समाज?
100% साहेब. कारण आज भाजप हे नावाला विषय सोडून द्या, आम्ही म्हणजे त्याचं म्हणजे हे असं हे करत नाही, म्हणजे भाजपच्या ह्याच्यातून आदुमालक उभं राहिलेत म्हणून काय त्यांच्याकडे टीका करण्यासारखं साहेब कुठलं नाहीच भाजपवर, विनाकारण कसं. आणि आदुमालक हे अधिकाधिक मतांना याच्या अगोदर 2 वेळा निवडून आले, 3 वेळा काय, तर या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये काय की त्यांचं नाव तर आदिनाथ देशमुख आदिनाथ आहेच, पण अधिकाधिक मतानं आदुमालक हे निवडून येणार आहेत. मी तुम्हाला आज हलगी लावून सांगतो, कारण जनमानसामध्ये मी फिरतोय, माझा संपर्क माझा 18 पगड जातीमध्ये बौद्धांपुरताच संपर्क न राहता माझी जन्मभूमी हीच आहे, माझी कर्मभूमी हीच आहे. त्याच्यामुळं शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचा प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक ह्या तालुक्यामध्ये आणि जो आपला करकंब गट आहे, जिल्हा परिषदचा करकंब गट आहे, त्या गटामध्ये प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्र कामगार अधिकार सेनेचे माझे कार्यकर्ते आहेत, समाज बांधव आहेत आणि बहुजन समाजामध्ये माझे कार्यकर्ते आहेत. ती पूर्ण ताकदीनिशी मी आदुमालकांच्या पाठीशी ती ताकद लावलेली आहे असं आहे. कारण का माझे ते मित्र आहेत म्हणून नाही, पण एक व्यक्तिमत्व चांगलं आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आणि आज ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांनी घरकुलं किती दिले त्याचा मापच नाही गोरगरिबांची. ग्रामपंचायत ऑफिसमध्ये गेलं तर त्यांचा एक वैयक्तिक गुण सांगतो तुम्हाला, कधीही त्यांनी कोणाला नाराज केलेला नाही, त्यांचा प्रश्न मार्गी लावायचंच काम केलेलं आहे. आणि मग उद्या जर भावी ह्याच्यामध्ये आता जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये त्यांना आपण विजयी करून जर ह्याच्यामध्ये पाठवलं जिल्हा परिषदमध्ये, तर एक निश्चित अभ्यासू व्यक्तिमत्व त्यांच्या रूपानं तिथं जातंय आणि करकंबला त्यांच्या रूपाने एक चांगला फरडा वक्ता म्हणण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व आणि प्रत्येकाच्या मनामध्ये असणारं नेतृत्व करकंबला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निवडून जातंय, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
बरोबर आहे, आदिनाथ देशमुख हे अधिकाधिक मतं निवडून येतील, परंतु आदिनाथ देशमुखवरती देखील बरेच पुढारी किंवा आमदार साहेब वगैरे असतील तर म्हणतात की हे बऱ्याच ठिकाणी घोटाळे केले, त्याच्यामुळे बीजेपी मध्ये गेलेत, हे अशा पद्धतीने टीका टिप्पणी.
नाही नाही, आता हे बघा, घोटाळे केले ही जे काय बोललं जातंय एका चांगल्या माणसाला बदनाम करण्याचं हे एक षडयंत्र आहे, तुमच्या माहिती सांगतो काय. आता ह्यांना कुठंच काय बोलायला चान्स मिळत नाही, त्याच्यामुळं आता काय करायचं तरी अशी ह्या पद्धतीनं प्रचार करायचा, अपप्रचार करायचा काय. कारण ह्याच्यामध्ये अपप्रचारामध्ये चांगले चांगले संत लोक सुद्धा सुटले नाहीत असं आहे. तर हे कसं आहे, एक चांगल्या माणसाला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. आणि आदुमालक पोटतिडकीनं या बहुजन समाजाची कामं करतायत, ती कामं करत असताना हे रस्त्यामध्ये असे काटे असतातच काय, ते काटे आम्ही बाजूला काढून पुढं आदुमालकांना मार्गक्रम करून दिलेला आहे. कारण त्यांनी भाषणाद्वारे किती बोलले, किती जरी काय केलं तर प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आदू मालकांबद्दल जी सहानुभूती आहे ती कायमस्वरूपी साहेब राहणार आहे.
बरं, आता हे झालं सगळं, परंतु असं म्हटलं जातंय की पोरं सोबत घेऊन फिरतंय काय तिथं इथं आहे बऱ्यापैकी, पण बाहेर काय करणार, बाहेरची लोक तशी मान्य करणार नाहीत म्हणते का?
आता एक सांगू तुम्हाला की ही जर त्यांचं काय वक्तव्य आहे, त्यांना माझं ठोस उत्तर असं आहे की पोरं घेऊन फिरतंय, हे करतंय. आता मला सांगा की युवक जर फिरणार नाही तर काय वृद्ध आमचे ज्येष्ठ बांधव फिरणार आहेत का मला सांगा? हा, प्रचारामध्ये काम कोणाचं असतंय? ह्या अशा ही जी काय येऊन नवयुवक आहेत, तरुण आहेत, ह्यांचंच काम आहे ना प्रचारामध्ये फिरण्याचं. आणि दुसरं की लोक ते स्वीकारणार नाही, स्वीकारणार नाही म्हणतात. काय दिशाभूल जनतेची ह्या 2 वर्षातच कळलंय आता काय की दिशाभूल कोण करायला लागले. काय कालचे आता हे म्हणजे विधानसभे इलेक्शन झाल्यापासून हे लोकांच्या बी लक्षात आलेलं आहे.
स्वतः फायद्यासाठी गेले म्हणते ते, केल्यामुळे तिकडे गेले म्हणते.
ऐकून घ्या, आता मी डायरेक्ट बोलू का तुम्हाला?
बोला की.
मी स्वतः विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला सर्व्हिसला होतो काय, आणि माझी पिळवणूक अशा पद्धतीने त्या ठिकाणी केली काय की मला त्यांनी, मी सुरुवात माझी विठ्ठल सहकारीपासून झाली, मध्यंतरी मी मकाई साखर कारखान्याला 8-9 वर्ष कृषी सुपरवायझर ह्या पदावरती होतो. आणि मध्यंतरी मला माझ्यासाठी सतीश देशमुख सरांनी म्हणजे जेव्हा रान केलं काय तर 8 ते 9 वेळा आम्हाला हुलकावण्या दिल्या त्यांनी. शेवटी कामावर घेतलं आणि अतिशय तुटपुंज्या पगारावर. मी त्यांना बोललो, बाबा साहेब तुम्ही मला या तुटपुंज्या पगारावरती घेताय आणि मी कृषी सुपरवायझर म्हणून मी सेवा केलेली आहे दुसऱ्या कारखान्यामध्ये, येतो होतो तुमच्या कारखान्याला हंगामी म्हणून, पण मकाई साखर कारखान्यावरती असताना मी परमनंट पोस्टवरती आहे, तर त्यानुसार मला हे करा. तर साहेब मी कामाला मला त्यांनी घेतलं काय, आणि परत मला पगाराच्या बाबतीत माझी पिळवणूक केली काय, ते मला कळून चुकलं काय. त्यानंतर मी त्यांना काय कुठं त्यांच्यावरती मी भाष्यसुद्धा केलं नाही. पहिल्यांदा तुमच्या पुढं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बोलतोय, कारण का ह्या विषय निघाला की ते आदिनाथ देशमुख 4 पोरं घेऊन फिरतात त्यांचं आणि त्यांच्याबद्दल जी काही बदनामी चालू केली. तर मी आता बोलतो असं काय, तुम्ही ह्या प्रशांत नाईक नवरेवर तुम्ही कुठल्या पद्धतीने अन्याय केला? तुम्ही सुरुवाती या काळाचा विषय सोडा, ते काय नव्हते, पण आता तुम्ही आज चेअरमन झाला कारखान्याचे, काय तुम्ही म्हणल्याप्रमाणे माझा पगार तुम्ही दिला का, मला काढला का पगार? विषय काय आहे तर त्यांनी हे बघा, आता ही येईल ती 7 तारीख म्हणजे 5 तारीख मतदानाची, आणि त्यानंतर निकाल मला वाटतं 7 तारखेला आहे. 7 तारखेला कळल काय की त्यांनी जी काय वाक्य बोलत होते, ही 4 कार्यकर्ते घेऊन फिरतोय, पोरसर घेऊन फिरतोय काय, तर त्यावेळेस त्यांना त्याचं उत्तर मिळेल काय की. आणि आता काय झालंय की त्यांच्या पायाखालची पूर्णपणे वाळू घसरली आहे तुम्हाला सांगतो सगळ्या गटामध्ये. आणि मग अपप्रचार करण्यासाठी मुद्दाच नाही, टीका करण्यासाठी मग काय करायचं, ते असं बोलायचं. तर त्या बोलण्याला आपण काय बोलतो ते थोडासा अर्थ असला पाहिजे. आदू मालकांची प्रतिमा स्वच्छ आहे, त्यांच्याकडे एक चांगलं व्यक्तिमत्व अभ्यासू नेता म्हणून त्यांच्याकडे एक बघितलं जातं. आणि आमच्यासारखे शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे आहेत. मी माझी सामाजिक संघटना महाराष्ट्र कामगार अधिकार सेना ही पूर्णपणे तुम्हाला सांगतो, मी सोलापूर जिल्हा सचिव आहे, पण ज्या ज्या गावामध्ये शाखा आहे त्या माझ्या, तिथले माझे सर्व कार्यकर्ते अगदी तळमळीनं पोटतिडकीनं कामाला लागले.
बरोबर आहे की तुम्ही जर एखाद्या सामान्य व्यक्तीवरती जर अत्याचार करत असाल तर ते मोठा उद्या स्फोट होऊ शकतो. एक व्यक्ती तुमच्याकडे कामाला होता तर आज तो एखाद्या संघटनेचा एक मोठा नेता झालेला आहे म्हणावं लागेल, कारण की तुम्ही एका माणसाचा विचार केला आणि त्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या मागं कितीतरी लोक उभा आहेत, तर त्याच्यामुळं फटका बसू शकतो. माणूस हा माणसातला असला पाहिजे. प्रत्येक माणसाची कधी ना कधी कधी ना कधी गरज पडते, परंतु कधी कधी हार ही एका मताने पण होते. अशा पद्धतीनं जर ह्याचा फटका त्यांना बसतोय का, हे पण महत्वाची गोष्ट आहे. पण या जिल्हा परिषद गटामध्ये सध्या ह्याच्यामध्ये त्यांना इथली दलित किंवा मुस्लिम त्या मताधिक्याने त्यांना निवडून देतील किंवा मागून राहतील काय?
साहेब 100%, कारण आम्ही वर पक्षाकडे बघतच नाही. तुम्हाला सांगतो का, पक्षाला तर का नाव ठेवावे, माझं हे धोरण आहे का. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या प्रत्येक माता भगिनी आज त्यांच्या खात्यावरती पैसे पडतायत. दुसरं, अनेक योजना मोदी साहेबांनी, नरेंद्र मोदी साहेबांनी, सॉरी नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत आपले, त्यांचे हां देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब, त्यांच्या माध्यमातून आज लाडकी बहीण योजनेचा लाभ आमच्या प्रत्येक माता भगिनींना मिळतोय. काय मग मला सांगा, त्यांना दर महिन्याला जे काय त्यांना निधी मिळतोय त्यांना, ते ह्याच्या अगोदर आपण पाठीमागं 35-40 वर्ष जाऊ, आज देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष झाली, या कुठल्या तरी सरकारने असं योजना काढली होती का महिलांसाठी? मग ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी काय योजना काढली लाडक्या बहीण योजनेची, काय ही योजना आज चालू आहे आणि कायमस्वरूपी चालू राहणार आहे. मग का म्हणून त्यांना आम्ही नावे ठेवावे? आणि दलित मुस्लिम हा विषय आहे, आमचा भाजप हा आमचा विरोधक नाहीच आहे. भाजपमधले काय जर टीका टिप्पणी त्यांनी काय कोणी केलं असेल ते पण आम्ही म्हणावं कधी कधी घेत नाही, तुम्हाला सांगतो. कारण हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळं आमचा या करकंब गटातला दलित असेल, मुस्लिम असेल किंवा आमचा बहुजन समाज सगळाच, काय आम्ही पक्षाकडे बघत नाही म्हणण्यापेक्षा आम्ही आदू मालकांकडे बघितलं. कारण
एक महत्वाचा प्रश्न, आदिनाथ आणि एकनाथ, एकनाथ शिंदे हे गॉगल घालतात, एकनाथ शिंदे हे सामान्य कार्यकर्ता, एकनाथ शिंदे हे चळवळीतला कार्यकर्ता.
हो.
एकनाथ शिंदेने कधी कधी जे आता होऊन गेलेले मुख्यमंत्री असतील, नेते मंडळी असतील, त्यांच्या गाडीचे दरवाजे उघडले, पण आज ते मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे आले म्हणजे एवढी लोक येतात की कार्यकर्ते की बास, एखादा मुख्यमंत्री आला तर लोक येणार नाही, पण एकनाथ शिंदे आले की येतात. जसं की एकनाथ शिंदेचं खाली कॉन्टॅक्ट आहे, तशाच पद्धतीनं आदू मालकाचं असं वाटतं का तुम्हाला? फक्त त्यांना दाढी नाही.
आता निश्चितच एकनाथ शिंदे साहेबांनी, सांगतो की
हा? एकनाथ शिंदे साहेब बोलत नाहीत, आदिनाथ देशमुख बोलत नाहीत.
सांगतो आता, खूप छान प्रश्न विचारला तुम्ही मला. शिंदे साहेब ठाण्याला असताना म्हणजे त्यांचं काय व्यवसाय होता हे तुम्हाला माहिती आहे, कारण माझे पाहुणे ठाण्याला आहेत, त्यांनी सांगत होते, आता ते आहे ते नाहीत, पण एकनाथ शिंदे साहेबांचे ते मित्र होते खास. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा जो व्यवसाय होता रिक्षाचा वगैरे, हे ते अस्सल शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारांचे कट्टर कार्यकर्ते, आणि कोणाच्या स्वप्नात बी वाटत नव्हतं की एकनाथ शिंदे साहेब आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील काय, आणि त्यांना लाल दिव्याची गाडी मिळेल.
मी आज तुम्हाला साहेब या ठिकाणी ठसून आवर्जून सांगतो की आमच्या करकंब आणि या पंचक्रोशीतल्या आणि करकंब जिल्हा परिषद गटातल्या लोकांचा खूप मोठा विश्वास आदू मालकांवर आहे. आणि माझं वैयक्तिक मत मी या ठिकाणी मांडतो की आदू मालकांना आम्ही पाठवणार तर आहेच, ही काळ्या दगडाची रेग आहे जिल्हा परिषदमध्ये त्यांना बहुमतानं आम्ही त्यांना पाठवणार आहे. पण आदू मालकांच्या रूपानं एक ना एक दिवस तुम्हाला सांगतो की या करकंबला लाल दिव्याची गाडी आल्याशिवाय राहणार नाही. ही मी लोकांच्या मनातलं मनोगत या ठिकाणी मीच व्यक्त करतो.
कामाचा माणूस असला का त्याला यश मिळतं, जसं की एकनाथ शिंदे मिळतं. शब्दाशी आपल्याला अर्थ घ्यायचा नाही किंवा कोण कोणाची बराबरी करू शकत नाही, पण एक एक उदाहरण म्हणून आपण त्या पद्धतीने दिलेलं आहे. तर या करकंबमध्ये तसं काय होतंय का? आदिनाथ देशमुखच्या माध्यमातून करकंबला लाल दिवाची गाडी येते का? हे पण फार महत्वाचं आहे. पण एखाद्या व्यक्तीला जर निवडून दिलं, तालुक्यातलं सर्वात मोठं गाव असणार आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये हे तालुका पण होऊ शकतोय, एवढं मोठं या ठिकाणी गाव आहे. मग त्या गावातला एखादा कार्यकर्ता नेता झाला, नेता परत पुढे होऊन काय होऊ शकतो किंवा लाल दिवाची गाडी येऊ शकते का, हे पण बघण्याची गोष्ट आहे. तर अजून आपण काही लोकांशी बोलूया की बाबा ह्याच्याबद्दल संदर्भात काय आहे ते.